मगर से सतलोक गया कबीरा, जाका पाया नहीं शरीरा।
जगद्गुरु तत्त्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्या सानिध्यात परमेश्वर कबीर जी यांचा 507वा निर्वाण दिवस दिनांक 6 ते 8 फेब्रुवारी 2025 आणि जगद्गुरु तत्त्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांचा बोध दिवस 15 ते 17 फेब्रुवारी 2025 या प्रसंगी संत गरीबदासजी महाराज यांच्या अमरवाणीचा अखंड पाठ, विशाल सत्संग समारोह, विशाल भंडारा, हुंडामुक्त विवाह, रक्तदान शिबिर, निशुल्क नामदीक्षा, आध्यात्मिक प्रदर्शन यांचं आयोजन केलं गेलं आहे. त्यासोबतच निशुल्क दंतचिकित्सा शिबिर व नेत्रचिकित्सा शिबिर यांचं देखील आयोजन केलं जात आहे. सदर विशाल महासमागमामध्ये व विशाल भंडाऱ्यामध्ये आपण सर्व नगरवासीय सहकुटुंब सहपरिवार सादर आमंत्रित आहात. ठिकाण सतलोक आश्रम, धनाना धाम, तहसील गोहाना, जिल्हा सोनीपत, हरियाणा.